नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता, yoga with Prajakta channel मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण अशा आसनांचा अभ्यास करणार आहोत ज्यामुळे आपली मेमरी पॉवर इन्क्रीज होणार आहे, आपल्याला शरीरामध्ये स्थिरता निर्माण होणार आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच मेमरी शार्पची गरज असते. आपण आजकाल खूप स्ट्रेस लेवलमध्ये असतो, त्यामुळे आपण छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा विसरतो. तर Focus वाढवण्यासाठी बॅलन्सिंग आसनांचा खूप जास्त फायदा होतो. तर वेळ वाया न घालवता लगेचच मी ही बॅलन्सिंग आसनांचा अभ्यास तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोपी सोपी आहेत, त्याचा तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस केल्यामुळे तुमची ही समस्या दूर होणार आहे. तर विद्यार्थ्यांनी आणि सर्वांनी, लहानांपासून मोठ्यांनी, सगळ्यांनी याचा नक्की अभ्यास. सगळ्यात आधी आपण खूप सोपं आसन करणार आहे, ते म्हणजे अर्धवृक्षासन. ज्यांना बॅलन्स गेल्यासारखं वाटेल त्यांनी एक हात भिंतीला लावून ह्या आसनाचा अभ्यास करायचा आहे. तर आपण पहिला असा लेफ्ट लेग असा राईट मांडीच्या इथे ठेवायचा आहे आणि बॅलन्स झाल्यानंतर सावकाश दोन्ही हाताचा नमस्कार करत एक बिंदूवर कॉन्सन्ट्रेट करत नॉर्मल ब्रीदिंग मध्ये कमीत कमी वीस काउंट पर्यंत हे आसन होल्ड करायचे. असे दोन किंवा तीन रिपिटेशन करायचे. आता हीच क्रिया आपण दुसऱ्या लेगनी करणार आहोत. आता आपण नटराजासन या आसनाचा अभ्यास करणार आहोत. ज्यांना बॅलन्स गेल्यासारखं वाटेल त्यांनी एक हात असा भिंतीला किंवा चेअरला लावून या आसनाचा अभ्यास करायचा आहे. खूप सोपं आहे. असं अँकल पकडायचा आहे आणि सावकाश असा हात वर घ्यायचा आहे. एका बिंदूवर नजर स्थिर करत आसन होल्ड करायचंय. राईट गुडघा असा ताट ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. या आसनामुळे आपल्या किडन्यांवर खूप जास्त प्रेशर येतं आणि त्यांचं कार्यपद्धती खूप छान इम्प्रूव्ह होते. आता पुढचं आसन आपण नौकासन करणार आहोत. मित्रांनो, आजच्या आपल्या अभ्यासामधलं शेवटचं आसन म्हणजे बर्ड डॉग आसन करणार आहोत. उडणाऱ्या कुत्र्यासारखं हे आसन आहे पण खूप जास्त इफेक्टिव्ह आणि खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. आणि ह्यामुळे आपली लोअर बॅक सुद्धा मजबूत होते, डायजेशनचा ज्यांना प्रॉब्लेम आहे तो सुद्धा त्यांचा ठीक होतो. असं गुडघ्यावर यायचं आणि एक्झॅक्टली दोन्ही खांद्याच्या खाली असे हात ठेवायचे, बोट छान स्प्रेड करत असा लेफ्ट लेग वर घ्यायचा आहे आणि अपोजिट लेग.
तर या पद्धतीने खूप सोप्या सोप्या बॅलन्सिंग आसनांचा मी तुमच्यासाठी अभ्यास घेऊन आलेले. याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा, चॅनलला रेग्युलर वॉच करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.